ही तिथे बॅनर हातात घेऊन तिथं नारे येते हिंदू मुस्लिम भाई हिंदू मुस्लिम अर्ज बाई जात विचारू विचारू ते धर्म विचारू विचारू गोळ्या घातल्या महाराष्ट्रातले काही शेनके जे तिथं गेलेले आहेत फिरायला अ ते बोलते तिथं त्या तिथेही त्यांना स्टंटगिरी करायची मी रुपाली ताई ज्या आहेत पाटील यांच्याबद्दल बोलत नाही मी <med> ते आवर्जून त्यांचं नाव घेऊन सांगते रुपाली ताई कोंबरे यांच्याबद्दल नाही परंतु एक आहे बाई नवीन नवीन नवी त्यांच्या पक्षात प्रवेश केलेला आहे काही दिवसापूर्वी आमदारकीची तिला निवडणूक लढायची होती आणि लढवलेली पण ती पण अपयश आलं तिला काय माहिती का अशी निवड्या मारणारे असतात ना त्यांच्या हलाशीच होतात अरे तू तिथं गेली ना तिथं बॅनर आताच घेऊन तिथंही तुला स्टंट तू स्टंटगिरीच करते प्रत्येक ठिकाणी जाऊ दे तुझ्यावर काय लेकरू तुला काय बोलावं शेवटी तुझ्या गुरुची शिकवणती ना तुझ्या गुरुकडे गेली ना आपल्या गुरुची शिकवंतीच आहे काश्मीर मध्ये जो भॅड हल्ला केलाय पर्यटकांवर बरोबर फक्त हिंदू पर्यटकांवर ह्याचं खरंच मनापासला नशील फार खेदाची बाबा आहे काय बोलावं यावर काय बोलावं यावर मला या सांगा ना की अरे तिथे गोळी मारताना सुद्धा विचारत होते तुझा धर्म कुठला आहे तू कुठल्या धर्माचा आहे आणि काय नाचायला लागली हिंदू मुस्लिम भाईबाई म्हणून हा तिथं धर्म विचारून गोळे घातल्या किती दिवस आम्ही हिंदू मुस्लिम भाईबाई करणार आहोत कधी आम्ही सुधारणार आहोत मला सांगा काय दोष होता फक्त हिंदू म्हणून ते फिरायला गेले होते आणि फिरायला जाणारे हिंदू होते मग आम्ही फिरायला जायचं नाही हिंदूंनी काहीच नाही काय अरे बोटावर मोजणे आहेत ते कावर हिंमत करू शकतात एवढी मोठी का का हिम्मत केलीये जात विचारून मारल्या गेले जात धर्म विचारून मारल्या गेले माफ करा धर्म विचारून आणि काही नास्क्यांनी आमच्या महाराष्ट्रामध्ये जाती जातीच जा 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 भांडण लावून नाचवून ठेवलाय महाराष्ट्र आता पोट भरला का रे शेनक्यानो तुमचं हेच तुम्हाला घडवून आणायचं होतं ना हेच तुम्हाला अजूनही तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा शोधताय मोदीवर कुठं आम्हाला चिखलफेक करता येईल का मोदीला कुठं दोष देता येईल का देवेंद्र फड फडणवीसला कुठं तरी गुन्हेगार ठरवता येईल का याच्यातही तुम्ही तेच शोधत आहात अरे किती नासके आहात रे तुम्ही तुम्ही किती खालचा थर गाठलाय रे किती खालचा फरकार का रस्ते उतरला नाही हा जरा नंगे का बरोबर उतरला नाही ज्या वेळेला धर्मासाठी त्यावेळेला हा म्हणतो हे बाबा न आपल्या घरात बस रे आपल्या आई वडिलांना आपली गरज आहे अजिबात नाही हिंदू धर्माचं सांगून आपल्याला फितवल्या जात आहे आपल्यावर गुन्हे दाखल होतील आणि तू ज्या वेळेला जातीचं राजकारण करतो त्यावेळेला नाही का रे कुठं कोणाला काही दिसलंय का याच कालपासून कुठे गेलेत मीडियावाले ज्या या वेळेला याच्या माणसांच्या सुद्धा त्याला प्रश्न विचारत नाही वेळेला अशा काही गोष्टी होतात त्यावेळेला सुद्धा मीडिया पुढे येऊन हा कुठलाही स्टेटमेंट देत नाही ह्याला फक्त टार्गेट दिलेला आहे बास दुसऱ्या जातीचा असला ना जाती जाती वाटायचं जाती जातीत विभागा व्हायचं दुसऱ्या अर्थातीचा असला ना की तिथं धिंगाणा घालायचा आपल्या विचारांचा नसला की तिथं जाऊन धिंगाणा घालायचा जे चाललंय ना ते इतकं भयंकर आहे तुम्हाला एक है तो सेफ आहे योगी बाबाचा नारा लक्षात ठेवा एक आहे तो सेफ आहे बटेन घेतो कटेंगे लक्षात ठेवा योगी बाबाचा नारा हा कधीही विसरू नका फार गरज आहे स्वराज्याची स्थापना केली त्यावेळेला हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती मला असं वाटतं मी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आठवण करून घेते माझ्या विनियोजन की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती त्यांनी कुठल्याही हिंदवी स्वराज्य जातीच एक धरून लेबल त्यांनी स्थापना नव्हती आम्ही का विसरतोय का विसरतोय आम्ही लक्षात येत नाही माझ्या किती दिवस आम्ही हेच हिंदू मुस्लिम बाई म्हणत फिरणार आहोत अरे अक्षरशः यांनी इतका धुमाकूळ वाजवलेला आहे लक्षात घ्या ज्या महत्वाच्या ठिकाणी मला एक कळत नाहीये बघा मी एक, एक बाब माझ्या निदर्शनात आलेली आहे शनिवार वाड्याच्या समोर मंगळवार पेठ मध्ये ना जुना बाजार किंवा चोर बाजार म्हणूनही त्याला ओळखल्या जातात तिथे ना शिवकालीन भांडी नाणी सगळं काही जुन्या वस्तू तिथे भेटतात तिथे ना सर्व मुसलमान असत बघा विकणारे मी दोन चार वेळात त्या ठिकाणी जास्त वेळात विकलो वे तिथे ह्या ज्या वस्तू विकणारे आहेत ना हे मुसलमान आहेत अगदी दे देवांच्या मूर्ती त्यांच्याकडे दे असतात आपल्या जुन्या जुनी भांडी असतात का बरं तिथे एकही हिंदू नाही आहे भांडे म्हणते बघा वस्तू म्हणते का तिथे हिंदू नाही जर कॅम्पात गेलं ना कटपीस वगैरे असतात बघा तिथे कॅम्पात मध्ये अं ज्यांचे गुटीक आहेत त्यांच्या मटेरियल कॅम्पातच भेटतात एफ सी रोड वगैरे आहेत सर्व तीच लोक आहेत म्हणजे तो एरिया तर पूर्ण त्यांचाच आहे मधी दुसरा हिंदू नाहीच हिंदूंच दुकानच नाहीये मधी ते सर्व ती लोक आहेत फार विचार करण्यासारखे बाबाने बर कारण आपण लक्ष देत नाही या गोष्टींवर पण विचार करण्यासारखे बाब आहे बऱ्याच ठिकाणी करू शकत नाही काय विषय आहे नंतर आणखी एक बाब माझ्या प्रामुख्याने जी लक्षात आली ना ती म्हणजे रात्रीच्या वेळी जर तुम्ही कॅब बुक केली रिक्षा असेल किंवा मिनी कार असेल तुम्ही जर बुक करत असाल तर बाराच्या नंतर तुम्ही बघा ह्यांचेच मुलं असतात हेच लोक असतात मुसलमानच असतात हिंदूंचे अगदी गोटा अनुभव नाही की मला म्हणजे बराच वेळा अनुभव आला ज्या वेळेला बाहेर जातो आणि तिकडनं यायचं असतं पण त्यावेळेला अक्षरशः मी जोपर्यंत हिंदू मुलगा रिक्वेस्ट एक्सेप्ट करत नाही ना माझी कॅब मी कॅन्सल करत असतो आपण बघा बुक करतो आणि सोडून देतो विषय खाली नाव येतंय त्या व्यक्तीचं ज्यांनी रिक्वेस्ट एक्सेप्ट केले ना त्याचं नाव येतं ते नाव बघा वाचा आणि तुम्हाला तर ते नाव तुम्ही ना रिक्वेस्ट कॅन्सल करा ह्याचा अनुभव मला आला होता ज्यावेळेला माझं त्या फ्लॅट मा, मा या फ्लॅटवर सामान आकडं चालू होत ना त्यावेळेला आम्ही मला वाटतं काहीतरी दोन अडीच वाजले होते आम्हाला आमचं सर्व सामान आणून झालं होतं आणि मग मी आणि माझे लेक तिथेच होतो दोघ जण आणि मग आम्हाला यायचं होतं त्यावेळेला ही आम्ही इकडे जाणून ठेवले होते या फ्लॅटच्या पार्किंगला मग आम्ही कॅब बुक केली तिथे आणि लक्षात नाही आलं गडबडीत मध्ये आणि तेव्हापासून मी फार लक्ष देते बर का गाडीत बसलो आम्ही गाडीत बसलो माझ्या बहिणीचा मुलगा होता तो गाडी होती तिथं पण त्याने घेतली मावशी तुम्ही रिक्षात या मी ही गाडी घेतो मी चालून घेतो म्हटलं म्हटलं ठीक चालेल आम्ही रिक्षा आम्ही तो जो होता ना मॉमिडियन होता आणि घाण पिक्चर त्याने त्या रिक्षा चालवत असताना ह्याने रात्रीच्या साडेतीन वाजता लावलेली होती पॅथ्याला आणि माझं लक्ष नाही माझं आणि प्राचं लक्ष नाही आमचं लक्षच नाही दोघींच पण आम्ही बोलतोय आपल्याला एका दोघी जण पण थकलेलो होतो फार पण माझ्या बहिणीच्या मुलाचं लक्ष घेत त्याने आणि तो आमच्या माग मागत होता तो बिलकुल म्हणजे रिक्षाला त्याने पुढं हे नाही केलं म्हणजे तो पुढे निघून नाही गेला तर तो रिक्षाच्या मागं होता आमचं लक्षच नाही त्याच्याकडे की तो रिक्षाच्या मागे आहे तो येऊन त्याने आडवी गाडी लावली तो त्याला म्हटलं तू काय लावलेलं आहे ते तू काय लावलेलं आहे म्हटलं याला दिसतय नाही कुछ क्या लगाया क्या तु त्याचा तो मोबाईल त्याने त्याला म्हटला बंद कर पाहिलं त्यावेळेला म्हणजे मला म्हंटलं मग शिकलं म्हटलं माझं लक्षच नाही बाळाने तुम्ही दोन गेले असेल ना त्याचं घेऊन सांग माझ लक्षच नाही म्हंटल म्हणजे विचित्र असतात ह्याचा अनुभव खरंच आणि तेव्हा त्यानंतर मग त्याने मला सांगितलंय मावशी याच्या नंतर कॅब बुक केली ना नाव बघत जा खाली जर हिंदूंची नसेल ना मी दिवसा सुद्धा कॅन्सल करते मी खरं सांगते दिवसा सुद्धा मी जर कॅब बुक केली आणि तिथे हिंदूंचं नाव ह्याच्याशिवाय पर्याय नाही वागावं लागणार आहे ज्या दैनंदिन जीवनातल्या आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत ना त्या सुद्धा हिंदूंकडूनच घ्यायच्या आपल्याला मी म्हणते ना इथं हा हे गुरुयला देत असताना त्याच्याकडे जर आपल्याला पन्नास पैसे लागत असतील त्या वस्तूसाठी तरी द्या पण ना आता कट्टर राहा कट्टर बागात ठेवली त्याची वेळ आता आली मला सांगा ना काय दोष होता काय दोष होता त्यांचा जे फिरायला गेले हिंदू म्हणून फिरायला गेले होते हा दोष होता हिंदू धर्मात जन्माला आले हा दोष होता त्यांचा काय दोष होता त्यांचा सांगा ना सहा दिवस झालेले होते हो एकवीस जन्मला फक्त सहा दिवस लग्ना तिचे किती वाईट आहे आणि शिवाय तिचा नवरा हा आर्मी मध्ये ऑफिसर होता ज्याचा जीव गेला ना तो आर्मी मध्ये ऑफिसर सुद्धा होता था। फार म्हणजे सगळं काही भयावह आहे महाराष्ट्रातले सहा जीव गेले किती वाईट ना सांगा किती वाईट घडलं विचारून विचारून मारण्यात आलं आणि अजूनही ही शेणके म्हणताय हिंदू मुस्लिम भाई भाई कुठं फेडाल रे बाप तुमच्या गलिच्छ राजकारणासाठी तुम्ही बळी घेताय हिंदूंचा बळी घेताय माझ्या हिंदू बहीण हिं भावांना माझी हात जुळून विनंती आहे की आता धर्मासाठी कट्टर व्हायची गरज आलेली आहे फार गरज आहे आहे धर्मा अपने कट्टर वहां लगन है लक्षा घया फार गरज है भयंकर परिस्थिति ओढ़ी बर का भयंकर परिस्थिति एक है तो सेफ है बटेंगे तो बटेंगे जाती, जाती ए, ना आपल्याला वाटल्या जायचं नाही म्हणत असतील ना नका यांचं नका ऐकू यांना आपला धर्म पाठवायचा आहे आपल्याला यांना यांना आपला धर्म कमकुवत करायचा आहे यांना हिंदूंना कमकुवत करायचं आहे हा एकभाव हेतू आहे या रुग्णांचा यांना हेच करायचं विनंती आहे माझी तुम्हाला हात जोडून हिंदू भाई बहीण भावांना विनंती आहे की धर्माशी कट्टरता करावं लागेल धर्माशी एकनिष्ठ राहावं लागेल तरच आपण जगणार आहोत वाचणार आहोत आणि धर्म आपला नाहीतर संपलंय सगळं काही काय मला सांगा हो काय त्यांचं जीव मग काय बोलला संजीव कशासाठी गेले होते ती वाईट या गोष्टीच की कि धर्म विचारून विचारून मारण्यात आल्या गोळ्या आणि इथं बॅनर घेऊन शोबाजी चालली हिंदू मुस्लिम भाई भाई लक्षात घेऊन फार कुठल्या मला सांगा महाराष्ट्रातल्या किती टक्के मुसलमानांनी स्टेटस ला ठेवले हो त्या हल्ल्याचा किती टक्के मुसलमानांनी निषेध केलाय मला सांगा ना विचार करण्यासारखी बाबा हे बर कर। करण्यासारखी बाब आहे डोळे उघडा आणि बघा नेट हिंदूला कंबुवर करण्याचं काम चालू आहे महाराष्ट्रामध्ये दोन वर्षापासून जे काही पेटवून दिलंय ना ते फक्त हिंदू संपवण्यासाठी हिंदू जाती जातीमध्ये विभागवण्यासाठी लक्षात येईल फार भयंकर आणि गंभीर विषय आहे विनंती आहे माझी तुम्हाला धर्मासाठी एकत्र या आणि धर्मासाठी एक वाच गरज आहे आता गरज आहे काळजी घेणे बाबांनो आणि व्यवहार हा हिंदू सोबतच करणे हिंदूंसोबतच करणे Değin de yamarışta değil